आई आंदोलनाच्या अगोदर मागे असणार आहेत का पुढे असणार आहेत? त्या वाहनांचं काय?
ते आता पहिल्या मुक्कामात आम्ही त्यांचं व्यवस्थित प्लॅनिंग लावणार आहे, कारण हे पहिला दिवस असल्यामुळं पहिल्या दिवशी ते नियोजन होणारच नाही, मुक्कामाच्या ठिकाणी ते होणार आहे. वाहनं मात्र सगळे आहेत, म्हणजे आता वाहनाचं नाव सांगायला घेत नाही, सगळे आहेत. रिक्षापासून ट्रॅक्टरापर्यंत, टेम्पो, ट्रका सगळं आहे, सगळं, काहीच नाही असं की सगळेचे सगळे वाहनं घेतले. फक्त एवढीच विनंती, आता मागं नका राहू, अशी संधी आपल्या लेकरं मोठं करायची पुन्हा येणार नाही. सगळ्या मुंबईकडे चला.
राहण्याची जिथं मुक्काम आहे तिथं उघड्यावरच झोपणार की काय, पाली टाकणार की काय, त्याचं त्या त्या मुक्कामाचं काय नियोजन आहे?
प्रत्येक जणानं आपण आपलं झोपण्यासाठी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत, खाली अंथरण्यासारखे साठी पण आणि वरच्या बाजून आपण त्याला आपण रावठ्यासारखं म्हणूयात किंवा ते मेन कापडाचं ज्याचं त्यांनी घेतलेलं आहे, कारण थंडी आहे मुंबईत, प्रचंड गरमी, लोक आपले आता जाऊन आलेत, सगळ्यांनी शर्ट काढून टाकले होते, प्रचंड गरमी आहे, त्यामुळे तिथं ताण नाही आमच्या लोकांना. रस्त्यानं जाताना थंडीचा पावसाचा त्रास आहे, तर त्यांनी त्या वस्तू घेतल्यात आणि आपण आपल्या वाहनाजवळ सगळे झोपणार आहे. हे विशेष करून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. प्रत्येकानं आपल्या गाडीत स्वतः जेवढे माणसं आहेत ते सगळ्यांना आपण स्वयंसेवक म्हणून काम करायचं, स्वतः आपल्या लोकांचं संरक्षण आपण करायचं. यावेळेस आम्ही स्वयंसेवक घेतलेले नाहीत, प्रत्येक गाडीतला माणसानं स्वयंसेवक व्हायचंय आणि आलेल्या अडचणीला सामोरं जायचं, सगळ्याच्या मदतीला यायचंय. आपल्या वाहनाजवळच आपण सगळ्यांनी झोपायचं, कारण आपल्या वाहनाचं संरक्षण आपल्यालाच करायचं. कुणी त्याला गालबोट लावणार नाही याची दक्षता आपल्यालाच घ्यायची. कोणीही व्यसन प्यायचं नाही किंवा दारू पिऊन त्याच्यात यायचं नाही, नसता त्याला तिथं ठेवलं जाणार नाही. जाळपोळ उद्रेक करणारा आंदोलक आपला नाही. सगळ्यांनी शांततेत आंदोलन करायचंय, सगळे आमरण उपोषण करण्यासाठी हा मराठा मुंबईत धडकणार आहे, हेही लक्षात ठेवायचं. जर कोणाला उशीर झाला, कोणाची गाडी पंक्चर झाली, कोणाचं डिझेल नाही भेटलं म्हणून मागं थांबला, त्यांनी गडबडच नाही करायची, निवांत थांबायचं, त्यांनी त्याच्या गाडीचं सगळं व्यवस्थित काम करायचं आणि मागून यायचं. लोक पुढे गेले मग धावपळ, अजिबात धावपळ नाही, एका लाईनीत सगळ्यांना राहायचं. शेवटच्या टोकाचा माणूस सुद्धा आंदोलनात सहभागी आहे, 100%. तुमचं श्रेय मराठा समाज कधीच विसरणार नाही. तुम्ही पुढच्या कडीला आहेत का मागच्या कडीला आहे, कोणाला नेता फेता काही बनायचं नाही, इथं जातीला मोठं करायचं. आणि मराठ्यांनी ते हौशी बंद करा. तुमच्या स्वार्थासाठी आणि तुमच्या प्रसिद्धीसाठी आणि तुमच्या मोठेपणासाठी जर कोणाला असं होत असेल तर त्यांनी शांत राहावं, समाजाचं एकदा कल्याण होऊ द्यावं आणि मग त्यांना काय करायचं ते करावं. मराठा समाजाला पुन्हा एकदा विनंती की आपल्या गाड्यांचं संरक्षण आपल्याला करायचंय, आपलं खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घ्या सोबत, कामं ह्या 2-3 दिवसात उरका, गावाची गावं बाहेर पडा. डॉक्टरांच्या टीम पण आपण काही तयार केल्यात, काही आपण आपल्या गावात असले तर घेऊन या डॉक्टर पण.
काही पाण्याच्या आपण व्यवस्था केल्या. तुमच्या गावात टँकर असतील तर घेऊन या, पाण्याच्या टाक्या असतील तर घेऊन या, कोणाकडं ज्या ज्या वस्तू असतील त्या घ्या. कारण इथं कोणी नाही आपली व्यवस्था करणारा समोरून, आपली व्यवस्था आपल्यालाच करायची. कोणाकडे जनरेटर असेल तर जनरेटर घेऊन या. कुठं मोटरी जर बंद पडल्या, काही ठिकाणी लाईट गेली तर आपण त्या मोटरी टाकून पाणी मोटरीला जॉईन देऊ आपण, त्याला काय म्हणतात ते डायनामासारखं असतंय ते घ्या. लाईटच आपण तयार करायची, लाईट बंद केली की. आणि त्या शेतकऱ्याच्या मोटरीला जर त्याला कनेक्शन दिलं, त्याची लाईट गेल्यास आपल्याला बाहेर पाणी फेकील ते. ज्यांच्या ज्यांच्याकडे तुमच्या कल्पनेच्या बाहेरच्या ज्या तुमच्या डोक्यात योजना त्या घ्या. असं म्हणूच नका Manoj Jarange Patil व्यवस्था करणारे किंवा अमुक अमुक करणारे, इथं कोणी कोणाला पुरणार नाही आहेत. आपल्याला आपल्याच लोकांची आपल्यालाच व्यवस्था करायची. म्हणून स्वयंसेवक राष्ट्राचे गस्त घालणारे सुद्धा आपण आपलंच व्हायचं, हे लक्षात असू द्या. आणि येताना सगळं साहित्य खाण्यापिण्याचं सोबत घ्या. मात्र पुन्हा पुन्हा सांगतो, आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा, आता घरी थांबू नका. मिळेल तेव्हा ना घ्या, पण मुंबईच्या दिशेनं चला. 20 जानेवारीला इथून खूप लोक निघालेत, कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचं पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं.
गोदापट्ट्यातलं जर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.